अंकुश बाबा युवा फाउंडेशन यांनी आयोजन केलेला सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात मेढा येथे पार पडला. जावलीकरांनी या कार्यक्रमाला जोरदार प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण लावणी नृत्यांगना मयुरी उतेकरने आपल्या नृत्याने जावलीकरांची मने जिंकली.
सर्वात प्रथम श्री अंकुश बाबा कदम यांनी मला संधी दिली मुंबईमध्ये, सातारामध्ये आणि अजून पुढे संधी भेटणार. मला त्यांचं मनापासून आभार व्यक्त करायचे की त्यांनी मला एक संधी दिली, एका मराठ्या मुलीला संधी दिली, मला हे खूप छान वाटतं. आणि साताऱ्यात आल्यावरती जेव्हा मला सगळे आपले मराठी माणसं भेटल्यावरती तो मला एक वेगळाच फील असतो. आणि मुंबईमध्ये तर महिलांचा सा सा साथ जी मला भेटते त्याच्यात तर मला खूप अभिमान वाटत असतं.
जावलीत येऊन मॅडम तुम्हाला कसं वाटतंय?
जावळीत येऊ ना तर ते विषयच हार्ड आहे, कारण की वेगळंच आहे, ते सांगू शकत नाही. पण मी सगळ्यांना जी मला साताऱ्यात बोलव त्यांचं मी मनापासून खूप आभार आहे. त्यांनी मला प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं, महिलांनी मला सपोर्ट केलं, त्यांनी माझ्यासोबत एन्जॉय केलं खूप चांगल्या पद्धतीने. दहीहंडी साजरा झालं आणि दादांनी मला सांगितलेलं आहे की तू खूप मोठी हो, तुला आमचा आशीर्वाद आहे. मला त्याच गोष्टीची साथ पाहिजे होती आणि आज मला सगळ्यांची साथ आहे आणि आशीर्वाद आहे.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel Marathi news nine.